तर नमस्कार मित्रांनो, मी किसन पिचड गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण अशा एका ठिकाणी जाणार आहे की एकदम म्हणजे ग्रामीण भागामध्ये, म्हणजे आमच्या अकोला तालुक्यातील इकडं हरिश्चंद्र गड जे अभयारण्य आहे, त्या अभयारण्यामध्ये जे बांबूपासून वस्तू बनवतात, बांबूपासून किंवा मग इतरही काही वस्तू आहेत, तर त्या वस्तू मी तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो. तर आता आपण आलोय राजूर या ठिकाणी. राजूरमधून हरिश्चंद्रगडाला जो रस्ता जातोय तर त्या रस्त्याने आता आपण चाललोय. जे राजूरपासून एक दोन किलोमीटर अंतरावर आपला हि हिलेदेव म्हणून आहे, तर तिथं त्यांनी ते वस्तू आहेत ते बनवतात ते. तर आता आपण तिथं भेट देण्यासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदमच भारी होणार आहे, तर कुठे न स्क्रिप्ट करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर एक लाईक करा, कमेंट करा. आणि आजचं वातावरण पण एकदम एकदम भारी वातावरण आहे, म्हणजे जास्त ऊन पण नाही आहे. आणि आता आपण आलोय गा गांजवण्याच्या घाटामध्ये. तर घाटामधून आहे नाही का रस्ता पण एकदम खराब आहे, तर आपण गाडी एकदम म्हणजे हळूहळू गाडी चाल गाडी आता तुम्हाला माहीतच आहे, गाडी ही एकदम हळूहळूच राहते. आपली स्कूटी रा स्कूटी आहे, त्याच्यामुळं चाळीसच्या पुढे आपण पळवीतच नाही कधी गाडी, इथं सगळ्यांनाच माहीत आहे. आणि माझ्याबरोबर अनुश्री पण आहे, कारण आता ते पोळीच्या यांनी नाही का मॅडमला सुट्ट्या लागल्या ती शाळेला, तर मग मॅडम आहे घर आवरते आणि मग तिला घ्यायला कोणी नाही राहत, त्याच्यामुळं मग मी अनुश्रीला घेऊन अनुश्रीला पण सोबत घेऊन आलो इकडं. तर रस्त्यांची पण अवस्था आहे नाही का, म्हणजे बऱ्यापैकी एकदम खराबच आहे, काही चांगले रस्ते नाहीच आहेत कुठंच. कारण अकोला तालुक्यात ह्या वरच्या भागामध्ये नाही का पाऊस पण भरपूर राहत आहे. आणि हा रस्ता हा हरिश्चंद्रगड म्हणजे पाचने या गावापर्यंत जातोय. हरिश्चंद्राला जायचं असला का ह्याच रस्त्याने जावं लागतंय. आपल्याला जिथे जायचंय ना ते हे हिलेदेवाच्या घाटामध्ये वर माथेवर हे समोर हे पत्र्याचं आहे, त्या शेडमध्ये जायचंय आपल्याला. तर आता बघा आपण हे नाही का.
तर आता आपण हे नाही का इथं पोहोचलोय. तर ते दु- दुसरे पांडू भांगरे आहेत नाही का, तर ते नाही येते आज, ते कुठंतरी गावाला गेले. तर ते पांडू भांगरे नाही आज
राजूरला या- या- जायले.
राजूरला गेले. तर तुम्ही त्यांच्या कोण आहेत?
हा, हा, तिथले येतो.
नाही का, त्याच्याशीच मग कॉन्टॅक्ट झाला होता ना, त्याच्याशीच कॉन्टॅक्ट झाला होता.
हम्म. हा? हा हा हा.
तर मग काय बनवतात आता हे हे हातामधलं?
हे ना, हे आपलं उदबत्तीला अगरबत्ती.
हा हा, अगरबत्ती ठेवायला.
हा,
तर ते अगरबत्ती ठेवायला आता ते बनवतात ते. आणि एकदमच पूर्ण लाकडाची आणि गावरा गावठी पद्धती, जुन्या काळात जे लाकडाचं साहित्य राहत होतं तर तेच इथं बनवायचं त्यांनी चालू केलंय. तर तुमचं नाव काय आहे एकदा सांगा ना.
पुंडलिक भांगरे, पुंडलिक दत्तू भांगरे, माणसं परिचित.
हा हो ना. तरी तर इकडे हे बघा आकाश कंदील आहेत, एकदम मस्त प्रकारे असे आकाश कंदील बनवलेत. आणि इकडे पण हे साहित्य आहे बाकीचं, तर ते बनवायचं कप वगैरे काहीतरी असतील. तर बरेचसे बांबू त्यांनी आणून ठेवलेत.
हा, सोफा बनवायला सुरुवात आहे.
तर इकडे बघा हा सोफा बनवतात ते. तर हा सोफा आहे ना बसायला,
हा.
तर एकदम मस्त प्रकारे सोफा बनवायचं काम चालू आहे. आणि इकडं हे बघा चहा पिण्यासाठी एकदम मस्त असे कप येते, लहान मोठी साईज प्रत्येक साईजचं भेटल. हे बघा एकदम मस्त प्रकारे हा कप बनवले ते आणि एकदम लाकडापासून. आणि तुम्ही बघू शकता एकदमच चांगल्या प्रकारे हा कप हा कप आहे ना बांबूच्या लाकडापासून बनवला आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता भरपूरच असे कप बनवले ते. आणि याच्यातले काही कप आहे नाही का आपण नेणार पण आहेत, एकदम मस्त प्रकारे ते. हे बघा हा छोटा आहे, मस्त पैकी लाकडाच्या वस्तू आहे ती. बऱ्याचशा पसारा पडेल आहे कारण काम चालू आहे त्यांचं, त्याच्यातच आलं होतं. आणि त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं इंस्टाग्रामला, माझाच मित्र केशव दिघे त्यांनी बनवला होता. तर तेव्हा भरपूरच साहित्य होता, पण आज एकदम साहित्य कमी आहे. तर इकडे ह्या बघा इकडे ही पाटी बनवलेली आहे बांबूपासून. आणि हा इकडं म ही मळ आहे खेकडी, खेकडी पकडाय किंवा माशांसाठी असेल. हा तिचा वज्र आहे, याच्यातून मासे किंवा खेकडी मध्ये जात असतील.
इकडं पण एक बनवलेले एकदम मस्त प्रकारे. इकडं इकडं पण आहे ती. हे एकदम छोटे छोटे असे कप आहे ती. आणि इकडं चपात्या किंवा भाकरी ठेवायला हे कुरकुले बनवले आहेत. इकडे हे भोताडे, तर याच्यातून मासे येत नाही का, याच्यात पाणी आत गेलं काही मासे आतमध्ये जातात, वर निघता येत नाही त्या माशांना. म्हणजे असे जुने लोक भोताडाचा उपयोग करायचे मासे पकडायला. आणि भाकरी ठेवायला हे कुरकुला असायचा जुन्या का जुन्या लोकांचा. तर एकदम अशा वस्तू आहेत, पण आज काही वस्तूच नाही आहेत तिथं. तर बघा मित्रांनो, हे बारा कप आहेत आणि हे बारा कप मी घेतले ते. तर साईज आहे नाही का लहान मोठी आहे, कारण एका साईजचे नाही आहे ते.
हे आहेत ना
हां,
पंचवीस रुपयाला कपडे आहेत, फक्त हे एकच त्याच्यामध्ये लहान राहिला.
लहान आहे का?
हा,
चालेल, काय अडचण नाही. तर म्हणजे सगळे कप आहेत नाही का?
हे पंचवीस रुपयाला, हे तीस रुपयाला, हे असं.
हां हां, हे दो हे का?
हा, हे हे मोठा.
हां, तर प्रत्येकाची वेगवेगळी साईज आहे.
हां हम्म.
तर हा कितीला आहे? हा कितीला आहे?
तो ना तो इसला.
हा वीस रुपयाला आहे मित्रांनो, आणि हा तीस रुपयाला.
हा
हा मोठा आहे आणि जाड कप आहे.
हा ते हा
तर आता सगळ्यांची वेगवेगळी साईज आहे.
हां
तर आता आपण सगळे कप घेणार आहे वेगवेगळ्या साईजनुसार. तर ही ही जी साईज आहे नाही का, ह्या साईजचं मला आहे नाही का एक बारा बनवून द्या.
हं, हं.
अजून बारा बारा.
हा, अजून बारा असं ना, ही साईड ना?
हा, ही साईज
बरं चालेल,
एकदम सगळ्यांची साईज आहे नाही का एकदम सारखीच आली पाहिजे.
संपलं ना ते. हं, हं. हा हा,
तर असे आहेत ना बारा बनवून घेणार आहे मी.
एवढं सारखं मापच मी करून ठेवेन.
आणि आता हे नाही का अजून आता हे बारा तर घेतलेच, अजून दुसरे बारा घेणार आहे मित्रांनो.
हं, हं,
एकदम भारी आहे. आणि हे कसं आहे, आयुर्वेदिक आहे ते, म्हणजे कुठल्याच त्याच्यात केमिकल नाही.
हं,
आपण प्लास्टिकचे जे ग्लास घेतो तर त्या ग्ला ग्लासांमध्ये चहा पितो, तर त्याच्यापेक्षा हे काही पटीनं चांगले आहेत मित्रांनो.
हं. आहेत आहेत, बा बारा बनवितो मी. हं, हं, हं.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
हा
धन्यवाद मित्रांनो.
हा.